श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे विचार या चॅनेलवरती मी मनापासून आपलं स्वागत करत आहे. तर नेहमीच कामामध्ये अडथळे निर्माण होतात का आणि होत आहेत का, त्यावर उपाययोजना काय आहे आणि काय केलं पाहिजे? तुमच्याही कामामध्ये असाच अडथळा येतात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाच गुरुवार सकाळी अकरा वाजण्याऐवजी आधी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं. पहिल्या गुरुवारी पिवळे वस्त्र दान करावे. दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावे. तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले दान करावी. चौथ्या गुरुवारी धोत्र्याला दान म्हणून सोडावे, दान करावे. पाचव्या गुरुवारी दानपेटीत गुप्तदान करावे. प्रत्येक गुरुवारी दर्शन करत असताना देवाच्या डोळ्यात डोळे घालून मनातील इच्छा बोलायची. हे पाच गुरुवार नियमितपणे केल्यास आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी मदत होईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हा उपाय नक्की करून बघा, तुम्हालाही लाभ मिळेल, फायदा होईल. अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.